या मैत्रिणींनो मस्तपैकी डोसा, सांबर, चटणी खायला, बटाट्याची भाजी आम्ही नाश्त्याला खायलोय. तुम्ही पण या खायला मस्तपैकी. मैत्रीण, तर आज आहे चंप, आज नागदिवे बनवत आहे मी. तर नागदिव्यासाठी इकडे बघा गुळ टाकलंय पाण्यामध्ये आणि त्याला उकळी फोडले, इलायची आणि हे बडशप आणि सुंठ थोडीशी पावडर करून बारीक करून टाकली याच्यामध्ये उकळायला. तर हे उकळून घेतलं, हे उकळून घेतल्यावरती मळून घ्यायचं आपल्याला ज्वारीचं पीठ. तर तर बघा आता ते मगाशी ते उकळून घेतलं होतं गुळाचं पाणी, ते मिक्स केलंय. तर आता आपण ह्याचे नागदिवे बनवायचे. तर
गेलो.
तर बघा असं एवढं पीठ घ्यायचंय आणि हे असं रोल रोल करायचंय आणि ह्याच्यामध्ये हे असं बोट घालून थोडा तेलाचा हात घेऊन हे असं करायचंय, म्हणजे मग ते नागदिवे तयार होत आहेत. रोल करून घेतलं होतं आधी आणि मग ह्याच्यामध्ये असं बोट घालून असं गोल करायचं आहे. ह्या साईडनी पण तसंच सेम करायचं, बोट घालून. चिटकत असलं थोडं तेल घ्यायचं हाताला लावायला. तर असं बघा,
तू पण.
तर बघा अशा पद्धतीने मी घेतलाय करून हा नागदिवा. तर सगळ्या पिठाचे असेच नागदिवे करणार आहे मी. तर बघा खाली पाणी उकळून घेतलं होतं, त्याच्यामध्ये चाळणीला तेल लावून दिवे बनवून ठेवले तर आणि अशी प्लेट झाकायची आहे त्याच्यावरती. तर झाकले तर दहा पंधरा मिनटं शिजून द्यायचे. तर तर बघा या प्रकारे आपण डाळ शिजवून घेतलेली आहे आणि इकडं भात शिजायला टाकला कुकरला आणि हे उकडून होतंय. तर बघा हे सगळे मी दिवे असे भरून घेतलेले, भात आणि वरण. ह्याला हळदी कुंकू लावून घेतले कारण हे दिवे देवासाठी पाजळवणार आहे. छोटा.
साडी घालून पूजा कर.
तर बघा आपली खंडेरायाची आरती पण झालेली आहे आत्ताच, पूजा केली होती.
चंपाषष्ठीचे हे षडरात्र म्हणजे शुभाने अशुभावर मिळवलेल्या विजयाचे प्रतीक आहे. आपले कुटुंब, आप्तेष्ट आणि सर्वांनी एकत्र येऊन हा उत्सव साजरा करावा आणि आपले प्रेम आणि सौहार्द वाढवावा.